सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या दिव्यांग विभागात साधारण 1800 नोंदणीकृत दिव्यांग बांधव भगिनी आहेत. सन 2024-25चा दिव्यांगांना दिला जाणारा उदरनिर्वाह भत्ता दिला नव्हता. दिव्यांग बांधव वारंवार महापालिकेकडे विचारणा करण्यास येत होते. ही बाब निदर्शनास आल्यावर भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस व माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी या दिव्यांगांना उदरनिर्वाह भत्ता देण्यात यावा अशी मागणी महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांना समक्ष भेटून केली होती.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या दिव्यांग विभागामध्ये जवळपास 1800 दिव्यांग बंधू भगिनी आहेत, ज्याची अधिकृत अशी नोंद झालेली आहे. ज्यावेळेला मी पाहणी केली आणि अनेक दिव्यांग लोक या ठिकाणी महापालिकेकडे हेलपाटे घालत होते. सन 2024-25 दिला जाणारा उदरनिर्वाह भत्ता जो 3000 रुपये त्यांना मंजूर होता तो त्यांना मिळालेला नव्हता आणि त्यासाठी वारंवार हे दिव्यांग या ठिकाणी येत होते. सांगली महापालिकेचे आपले नवनियुक्त आयुक्त सत्यम गांधी साहेब यांच्याशी आल्यानंतर लगेचच मी त्यांना विनंती केली, त्यांना पत्र दिलं की दिव्यांगांसाठी हा निधी देणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आज महापालिकेची परिस्थिती जरी कठीण असली तरी देखील सामाजिक प्रश्न म्हणून डोळ्यासमोर ठेवून यांना मदत करणं अत्यंत गरजेचं आहे आणि यांना हा दिव्यांग भत्ता ताबडतोब मिळावा. तर त्यासाठी दिलेल्या पत्राचा अनुषंगानं त्यांनी प्रयत्न केला आणि या सगळ्या दिव्यांग बंधूंना त्यांना 3000 रुपयाची मदत या ठिकाणी झालेली आहे. ही मदत अशासाठी असते की त्यांना औषध उपचारासाठी, शिक्षणासाठी किंवा इतर गोष्टीसाठी त्याचा त्यांना उपयोग होऊ शकतो, औषधासाठी उपयोग होऊ शकतो. त्यामुळे 6 महिन्याला ही रक्कम त्यांच्या खात्यावर जमा व्हावी यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. आणि त्याचप्रमाणे आज त्यांचा जो उदरनिर्वाह भत्ता त्यांना मिळाला त्याबद्दल आयुक्त गांधी साहेबांचं या सगळ्या दिव्यांग बंधू भगिनींनी मिळून त्यांचे आभार मानलेले आहेत. आणि आभार मानत असताना काही गोष्टींची पुन्हा एकदा त्यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे. जो दिव्यांग विभाग आहे तो दिव्यांग विभागामध्ये आज आपण बघितलं तर जे दिव्यांग विभागाचे प्रमुख म्हणून ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते समर पवारजी, की ज्यांच्याकडे जबाबदारी असताना त्यांच्याकडे 2 जबाबदारी आहेत. NUHMला ते त्या ठिकाणी काम करतात, त्याचबरोबर आज देखील या ठिकाणी दिव्यांग विभागामध्ये काम करतात. त्यामुळे दोन्हीची जबाबदारी त्यांच्याकडे असल्यामुळं त्यांना पूर्णसा वेळ देता येत नाही. त्या दिव्यांग कार्यालयामध्ये जो लिपिक आहे तो लिपिक तिथं उपस्थित नाही. तिथं फोन करण्यासाठी, संपर्क साधण्यासाठी या दिव्यांग बंधूंना लँडलाईन फोन नंबर नाही आहे. तर अशा अनेक तक्रारी आहेत, ज्या तक्रारी आज आम्ही साहेबांना सांगितलेल्या आहेत. स्वतः या लोकांना त्रास होऊ नये म्हणून सत्यमजी गांधी यांनी खाली येऊन या लोकांच्यासाठी भेट घेतली आणि या लोकांनी त्यांचा सत्कार केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये मी स्वतः दिव्यांग बांधवांच्या बरोबर एक त्यांची बहीण, एक त्यांची मुलगी म्हणून मी त्यांच्या बरोबर राहीन आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्यांना येणाऱ्या अडचणीसाठी त्यांच्या बरोबर राहून प्रयत्नशील राहीन.
मिरज कुपवाड शहर महापालिका अंतर्गत देण्यात येणारा तो दिव्यांग उदरनिर्वाह भत्ता असतो. तो भत्ता मिळवण्यासाठी सर्व दिव्यांगाच्या वतीने आणि दिव्यांगांच्या सोबत आमच्या ज्या रणरागिणी स्वाती शिंदे मॅडम त्यांना कोणत्याही उपमा देणे हे कमी पडेल, कारण त्या प्रत्येक वेळी दिव्यांगांचे हृदय सम्राट जसे असतात त्या पद्धतीने दिव्यांगासाठी काम करत असतात. दिव्यांगासाठी त्या बऱ्याच वेळा रस्त्यावर सुद्धा उतरलेल्या आहेत आणि हा उदरनिर्वाह भत्ता मिळण्यासाठी जे जोमानं प्रयत्न केला ते त्यांनी स्वतःहून केला. उलट सर्व अपंगांचे ते स्वतः येऊन विचारपूस करतात. कोणताही अपंग त्यांच्या दारात जरी गेला तरी त्याला त्या कधीही म्हणजे नाराज करून पाठवत नाही. अशा या मॅडमनी आज जो उदरनिर्वाह भत्ता दिला त्या भत्त्याच्या सत्कार समारंभाच्या प्रसंगी दिव्यांग सर्व सांगली जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी त्यांचा व सत्यम गांधी साहेबांचा सत्कार केला. आणि आमची अशी अपेक्षा आहे की मॅडमनी कायमस्वरूपी आमच्या दिव्यांग बांधवांच्या पाठीशी राहावं आणि आम्ही काही असेल तर पहिला त्यांच्या दारात जाऊन आपण व्यथा मांडू आणि त्या व्यथा सोडवण्याचं काम जसं त्यांनी आम्हाला अभिवचन दिलं त्या पद्धतीनं पूर्ण करावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.